शिकले सवरले समाजा विसरले माय, जाळायांची अक्कल एका काडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी. शिकले सवरले समाजा विसरले माय, जाळायांची अक्कल एका काडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी. वाटले भीमाला लोक शिकतील सवरतील, स्वतः सभे समाजाचा विकासही करतील माय. वाटले भीमाला लोक शिकतील सवरतील, स्वतः सभे समाजाचा विकासही करतील माय. बायको लेकरात गुंतून गेले व, बायको लेकरात गुंतून गेले व, समाज हा गेला म्हणते फाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मध्ये. आरक्षणाने मोठ्या हुद्द्यावर गेले, बाबाला सोडून बनले भलत्याचे चेले माय. आरक्षणाने मोठ्या हुद्द्यावर गेले, बाबाला सोडून बनले भलत्याचे चेले माय. विसरून गेले झालेले गेले व, विसरून गेले झालेले गेले व. भोक पडली यांच्या ज्ञान ओढी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी. गणेश मंडळाला देती पाचशेची नोट, भीमजयंतीला मात्र पन्नासाची नोट माय. गणेश मंडळाला देती पाचशेची नोट, भीमजयंतीला मात्र पन्नासाची नोट माय. बुद्धाचे सण हिंदूचे मनव, बुद्धाचे सण हिंदूचे मनव, राहायला राहती जे भीमवाडी मधी जे, गुंग झाली साडी माडी गाडी मधी जे, गुंग झाले साडी माडी गाडी मधी. सारेच नाही इथे ऐसे गद्दार, चांगले जे आहे त्यांना वंदन त्रिवार माय. सारेच नाही ते ऐसे गद्दार, चांगले जे आहेत त्यांना वंदन त्रिवार माय.
त्यांच्या परीनं तुम्ही आचरण सुधारावं, त्यांच्या परीनं तुम्ही आचरण सुधारावं. धमक नाही का सुरेशच्या नाडीमधी जे गुंग झाले साडी माडी गाडीमधी जे गुंग झाले साडी माडी गाडीमधी. शिकले सवरले समाजा विसरले माय, जाळा यांची अक्कल एका काडीमधी जे गुंग झाले साडी माडी गाडीमधी जे गुंग झाले साडी माडी गाडीमधी गुंग झाले साडी माडी गाडीमधी जे गुंग झाले साडी माडी गाडीमधी. जय भीम.